काही दिवसांपूर्वी उत्तर प्रदेश सरकारनं म्हणजे अगदी योगी सरकारनं त्या उत्तर प्रदेशमध्ये सांगितलं की प्रत्येक दुकानाच्या समोर त्या दुकानाचा मालक कोण आहे, तो नक्की कुणाच्या नावावर ते दुकान आहे, तुम्ही काय विकताय, या सगळ्या गोष्टीचा फलक बाहेर लागला पाहिजे. जसं दुकानाचं नाव लिहिता का नाही तसं मालकाचं नाव त्या सगळ्या गोष्टी मला त्या फलकांवरती पाहिजे. तर सगळ्या उत्तर प्रदेशमध्ये दिसलं. महाराष्ट्रामध्ये या देखील गोष्टी होणं फार महत्त्वाचं आहे. तो सगळा दुकानदार का कुठला हिंदू आहे मुस्लिम आहे, आम्हाला त्याच्याशी नाव पाहिजे, आम्हाला नाव त्या तिथल्या दुकानदार कोण ते दुकान नक्की चालवत आहे. आज सगळ्या गोष्टी इतक्या विचित्र पद्धतीने चालल्यात ना, म्हणजे काय कोण करतंय कोणाला कशाचं काही माहीत नाहीये. पण ही गोष्ट उत्तर प्रदेश सरकारची मला आवडली. कोण कुठल्याही जाती धर्माचा असो काय आपल्याला घेणं ते जात आणि धर्म त्याला लावायची गरज देखील नाहीये. पण दुकानांच्या बाहेर मालकांची नावं, त्यांच्या सगळ्या त्या जीएसटी नंबर काय असेल, काय काय असेल ते त्यांची माहिती द्यावी लागते, ती सगळी असावी, जेणेकरून लोकांना देखील कळेल की आपला पैसा कोणाकडे जातोय, आपला पैसा कोणाच्या हातात देतोय, आपला पैसा चुकीच्या माणसाच्या हातात नाहीये ना. म्हणजे मालकाचं नाव एक, बसलाय दुसराच, पैसे घेतोय तिसरा, या असल्या गोष्टींना कुठेतरी मला असं वाटतंय पूर्ण विराम लागेल. असा उत्तम नियम योगी सरकारनं काढला आणि तो महाराष्ट्रात देखील मला असं वाटतं अंमलात आणणं फार गरजेचं आहे, फार महत्त्वाचं आहे. त्याशिवाय मला असं वाटतं दुकानं, आस्थापनं या सगळ्या गोष्टींमध्ये मला असं वाटतं एक पारदर्शकता येणार नाही आणि ही गोष्ट फार महत्त्वाची आहे या सगळ्या सगळ्या उद्योगधंद्यांसाठी आणि या सगळ्या आस्थापनांसाठी.